24 वर्षाच्या राजश्री उंबरे पाटील या तरुणीचं आमरण उपोषण, केज तालुका प्रशासनाचं मौन, प्रशासनाच्या संवेदनशीलतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील कोरडेवाडी येथे गेल्या 7 दिवसांपासून राजश्री उंबरे पाटील या अवघ्या 24 वर्षाच्या तरुणीने अन्न पाण्याचा त्याग करून आमरण उपोषण करते आहे. साठवण तलावास पाणी उपलब्ध प्रमाणपत्र मिळावे, तसेच शेतकरी कर्जमाफी, हेक्टरी 50,000 रुपये अनुदान आणि विद्यार्थ्यांचे शिक्षण शुल्क माफ या प्रमुख मागण्यांसाठी ती झगडते आहे. राजश्री उंबरे पाटील यांच्या सुरू असलेल्या या उपोषणाला स्थानिक शेतकऱ्यांचा आणि युवकांचा वाढता पाठिंबा मिळत आहे. मात्र प्रशासनाचे पूर्ण दुर्लक्ष या उपोषणाकडे असल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. उपोषण सुरू होऊन आठवडा उलटला तरी केज तालुका प्रशासनातील अधिकारी उपोषणस्थळी एकदाही भेट देत नाहीत, हे पाहून नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
या ज्या साठवण तलावाच्या संदर्भातल्या आज आमरण उपोषणाचा 7वा दिवस आहे. त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये जे अतिवृष्टी झालेली आहे त्यामध्ये शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर झालेला आहे, परंतु त्यामध्ये वाढ करून हेक्टरी 50,000 रुपये मदत करण्यात यावी. सोलापूर व मराठवाड्यातील विद्यार्थ्यांची शैक्षणिक फीस माफ करण्यात यावी. शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात यावी व मराठवाड्यातील जी ज्ञानराधा मल्टीस्टेट जी बँक आहे त्यामधील ज्या 3,500पेक्षा जास्त ठेवीदारांच्या ज्या ठेवी आहेत, ज्ञानराधा बँकेची जप्त केलेली प्रॉपर्टीचा लिलाव करून लवकरात लवकर त्या ठेवीदारांना सुद्धा न्याय देण्यात यावा. या मागण्यांसाठी गेल्या 7 दिवसापासून आमचं आमरण उपोषण चालू आहे. तर मला असं वाटतं की तहसीलदार, प्रशासकीय अधिकारी व केजचे आमदार, बीड जिल्ह्याचे खासदार हे सर्व लोक हरवलेले आहेत आणि त्यांना लवकरात लवकर शोधण्यासाठी एक वेगळं उपोषण करण्याची आता गरज असं वाटतं.
तर इथं सध्या तुमच्याकडे कुठले प्रशासकीय अधिकाऱ्यांनी भेट दिली, त्या बाबतीत काय बोलणं झालं तुमच्या मागण्यांच्या संदर्भात?
फक्त साठवण तलावाच्या संदर्भातल्या जलसंधारण अधिकारी यांच्या व्यतिरिक्त दुसऱ्या मागण्यांसंदर्भात कुठलाही अधिकारी येथे भेट देण्यासाठी आलेला नाही आहे.
तर सध्या तुमची प्रकृती कशी आहे, काय?
प्रकृती म्हणजे पहिल्या दिवसापासून अन्न आणि पाणी दोन्ही आम्ही सोडलेलं आहे. ट्रीटमेंटला सुद्धा आम्ही तिसऱ्या दिवसापासून नकार दिलेला आहे.
सध्या तुम्हाला काय त्रास होतो म्हणजे उपोषणामुळे? आता काय अन्न नाही पाणी नाही म्हटलं.
जो त्रास होतोय बाकीचे रिपोर्ट्स तर लिहिलेलेच आहेत. माझं प्रशासनाला, सरकारला एकच सांगणं आहे की येत्या 2 दिवसामध्ये आमच्या मागण्या जर का मान्य नाही केल्या तर आम्ही मराठवाड्यामध्ये नेपाळसारखी परिस्थिती नक्कीच करून दाखवू. कारण हा लढा शेतकऱ्यांसाठीच आहे. ज्यांच्या जीवावर बसून हे खुर्च्यावर बसले, ज्यांच्या ताटामध्ये आज अन्न शेतकऱ्यांमुळे जातोय, आज तो हतबल झालेला असताना सुद्धा हे लोक ACमध्ये बसून राहत आहेत आणि आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करतायत. यासारखी दुसरी कुठली खंत नाही आहे. म्हणून मी प्रशासनाला एवढंच सांगेल की त्यांनी शेतकऱ्याचा अंत बघू नये.
ही परिस्थिती इंग्रज काळात होती की ज्या ज्या वेळेला भारताचे लोक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी उपोषण करायचे, आंदोलन करायचे, त्यावेळेला ते इंग्रज लोक दुर्लक्ष करायचे. पर्यायाने काय झालं, भगतसिंगांना बॉम्ब फोडावा लागला, ते बी न्यायालयात. आमची तीच परिस्थिती झाली. 6 दिवस झाले आमची बहीण या ठिकाणी आंदोलन करते, उपोषण करते. 6 दिवसापासून तिच्या पोटात अन्न नाही, पाणी नाही. आणि तुम्ही लक्षात घ्या काय परिस्थिती असेल की ज्या वेळेला वैद्यकीय टीम या ठिकाणी येते त्यांच्या रिपोर्टमध्ये तफावत आहे. एक रिपोर्ट काहीतरी सांगते, दुसरी रिपोर्ट काहीतरी सांगते, वेळेवर येत नाही. 7 दिवसापासून या मराठवाड्यासाठी आमची बहीण या ठिकाणी उपोषणाला बसलेली आहे. साधी दखल तुम्ही घेत नाही, म्हणजे काय, याला काय म्हणावं? हा एक निर्लज्जपणाचा तुम्ही कळस म्हणावं की ही सरकारची माजलेली प्रवृत्ती म्हणावं, एक शब्द नाहीत आमच्याकडे. शेवटी काल नाईलाज असतो आम्हाला लक्षवेधी करण्यासाठी त्या ठिकाणी तहसील कार्यालयावर जावं लागलं. आम्ही शांतताप्रेमी लोक आहोत. शेतकरी हा जो वर्ग आहे हा पूर्ण शांतताप्रेमी वर्ग आहे. त्याला अजिबात कुठेतरी जाळपोळ करावी असं वाटत नाही, कारण त्याला माहित आहे देश आपला आहे, हे तहसील आपला आहे, हे गाव आपलं आहे. पण काय नाईलाज आहे म्हणून काल आम्ही काय केलं, त्या ठिकाणी बंडी जाळून दिली. तरीही इतकं मोठं प्रकरण केल्यावर तरीही अजूनही प्रशासनाचा एक व्यवस्थित ज्याच्याकडे पावर आहे तो अधिकारी अजूनही आला नाही. मग मला फक्त शासनाला एवढंच बोलायचं आहे, काही अजून मोठा उद्रेक आम्ही करावा किंवा या शेतकऱ्यांनी मिळून करावा असं तुम्हाला वाटतंय का? असं जर तुम्हाला अपेक्षित आहे तर आम्ही तयार आहोत. शेतकरी उद्रेक केल्याशिवाय राहणार नाही, हे मी संघटनेच्या वतीने ठणकावून सांगतो.
मराठवाड्यातली एक शेतकरी कन्या जिचं वय अवघं 24 वर्ष आहे, ती जर आपले प्राण पणाला लावून इथं सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी लढतंय. एक एक आज जवळपासचे हजारो 1,500 शेतकरी इथे काल भेटून गेलेत. आतापर्यंत प्रत्येक ज्ञानराधा बँकेचे जे जे ठेवीदार आहे संपूर्ण मराठवाड्यातून इथे येऊन भेट देते, पण प्रशासनाचे जे जबाबदार अधिकारी असतील किंवा हे जे निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आहेत यांनी कोणत्याही प्रकारे या आंदोलनाची दखल घेतलेली नाही. तर मला फक्त आपल्या माध्यमातून प्रशासनाला एकच विचारायचं आहे की तुम्हाला हे जे आंदोलन करणारे आमची भगिनी आहे हिचा बळी घ्यायचा आहे का? असे किती बळी तुम्हाला पाहिजे आहेत? जेव्हा अखंड मराठवाड्यातले शेतकरी हजारोच्या संख्येनं फासावर चढतील तेव्हा तुम्हाला जाग येणार आहे का? हा प्रश्न मला मीडियाच्या माध्यमातून विचारायचा आणि कळकळीची विनंती करायची आहे की एकदा शेतकऱ्याच्या बांधापर्यंत या, एकदा त्याच्या घरातल्या चुलीपर्यंत जा, तुमच्या संवेदना एकदा तिथे गेल्यानंतर जागृत होतील आणि तुम्हाला देव सद्बुद्धी देईल की आज या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं आपल्या मदतीची गरज आहे, तो त्याचा हक्काचा लढा लढतोय, त्याला असं दुर्लक्षित करू नका.
त्याबद्दल मी प्रशासनाला एवढंच सांगेन, माझ्या बहिणीच्या युरिन इन्फेक्शनपासून तर तिच्या तब्येतीपर्यंत जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर उद्या मराठवाड्यात होणारे परिणाम आणि मराठवाड्यात ज्या पद्धतीने मराठवाड्यात वनवा पेटन किंवा मराठवाडा पेटन याची जबाबदारी प्रशासनाची असेल आणि त्या पुरीकडे बघून जर हे नेते आणि प्रशासकीय अधिकारी जाणीवपूर्वक जर आम्हाला टाळत असतील तर यांना धडा शिकवण्यासाठी संघटना समर्थ आहे आणि शेतकरी समर्थ आहे, एवढंच सांगतो. जय जिजाऊ.